आपल्या देशाची घटना लिहिणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तुम्हाला सर्वांना माहित असतीलच हो मॅम आम्ही त्यांच्याविषयी संपूर्ण अभ्यास केलाय हम्म खूप छान पण संपूर्ण आयुष्यभर त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहणाऱ्या मूर्ती म्हणजेच त्यांच्या पत्नी माता रमाबाई भीमराव आंबेडकर आज मी तुम्हाला त्यांच्याबद्दल सांगणार आहे वर्षी त्यांच्या आई वडिलांचं नोकऱ्या झालं आणि घराची सर्व जबाबदारी त्यांच्या अंगावर पडली प्रचलित असल्यामुळे वयाच्या नवव्याच वर्षी त्यांचा विवाह भीमराव आंबेडकर यांच्या बरोबर झाला अग हे काय केलंस एखाद्या वेळेस तू माझी काळजी घेतली नाहीस तरी चालेल पण या पुस्तकांची घेतलीच पाहिजे मला माफ कर. जर तू शिकली असतीस तर तुला या पुस्तकांचं मोल कळलं असत आणि त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या सांगण्यावरून रमाबाईंनी शिक्षण घेण्यास सुरुवात केली पुढच्या शिक्षणासाठी बाबासाहेब आंबेडकरांना परदेशी जावं लागलं म्हणून रमाबाईंनी संपूर्ण घराची जबाबदारी स्वतःवर घेतली बायको शेण गोळा करते म्हणून लोक नाव ठेवतील या भीतीने रमाबाई रात्रीच्या काळोखात गौऱ्या थापायच्या आणि पहाट व्हायच्या आधी घरी निघून जायच्या पण मॅडम रमाबाईंची रमाई केव्हा झाली रमाबाईंच्या पाच मुलांपैकी चार मुलांचा मृत्यू त्यांनी खूप जवळून पाहिला होता त्यानंतर लहान मुलांना उपाशी पोटी बघणं त्यांना कधीच सहन झालं नाही अशाच एका वेळी मुलांची दशा पाहुणी बांगड्या सोन्याच्या रमाईने दिल्या काढून आणि त्या दिवसानंतर सगळी मुलं रमाबाईंना रमाई देऊन लागली प्रेम माया त्याग अशा अनेक गुणांचा संगम म्हणजे माता रमाबाई भीमराव आंबेडकर जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या या थीम साठी आदर्श नवदुर्ग सो मंडळ देवर्डा यांच्याकडून सर्व कार्यक्रमासाठी अकराशे रुपये सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ देवर्डा यांच्याकडून पाचशे रुपये सर्व कार्य